नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण माझे वडील या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. माझ्या वडिलांचे नाव केशव आहे. त्यांचा जन्म पुणे शहरात झाला. माझे वडील अभियंता आहेत. ते रोज सकाळी योगासने करतात. ते दररोज वर्तमानपत्र वाचतात. त्यांना क्रिकेट खेळायला खूप आवडते. माझे वडील अभ्यासात मला मदत करतात. माझे वडील नेहमी उत्साही असतात. माझे माझ्या वडिलांवर खूप प्रेम आहे. माझे वडील कुटुंबातील सर्वांची काळजी घेतात. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.